पुण्यातील नानापेठ परिसरामध्ये भर चौकात वनराज आंदेकरांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. कौटुंबिक वादातनच म्हणजेच भावा बहिणीतल्या मालमत्तेचा वाद, त्याचबरोबर वर्चस्वाच्या वादातनं ही हत्या झाल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय. हे तेच vanraj andekar होते जे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक होते. मागच्या काही वर्षांचा इतिहास जर बघितला तर आंदेकर कुटुंब हे राजकारणामध्ये सुद्धा सक्रिय असल्याचं दिसून आलेलं आहे. सुरुवातीला vanraj आंदेकरांची हत्या ही कौटुंबिक वादातनं झाल्याचं बोललं जात असलं तरी सुद्धा त्याला गँगवॉरची सुद्धा किनार असल्याचं आता समोर येऊ लागलेलं आहे. म्हणजे आंदेकर टोळी नेमकी कधी तयार झाली, या आंदेकर कुटुंबाचा, या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांचा गुन्हेगारीशी नेमका संबंध कसा आला, याबद्दलची सगळी म्हणजे अगदी A to Z story आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. तर पुण्यातील नाना पेठ परिसरात भर चौकात गप्पा मारत उभ्या असलेल्या वनराज आंदेकरांना दुचाकीवरून आलेल्या मारेकऱ्यांनी अवघ्या काही क्षणात संपवलं. आधी पिस्तूलनं गोळ्या झाडत आणि त्यानंतर कोयत्यानं वार करत मारेकऱ्यांनी आंदेकरांचा जीव घेतला. पुण्यातील मध्यवर्ती भागात झालेल्या वनराज आंदेकरांच्या या हत्येला सख्ख्या बहिणीसोबतचा मालमत्तेचा वाद कारणीभूत ठरला. गेल्या काही महिन्यांपासून vanraj andekar यांचं त्यांच्या दोन सख्ख्या बहिणी संजीवनी आणि कल्याणी आणि दोन सख्खे मेहुणे जयंत आणि गणेश कोमकर यांच्यासोबत वाद सुरू होते आणि या वादातूनच आंदेकरांची हत्या झाल्याचं बोललं जात आहे. या हत्येनंतर पोलिसांनी संजीवनी, कल्याणी या दोन सख्ख्या बहिणी, त्याचबरोबर जयंत आणि गणेश हे त्या दोघींचे नवरे आणि यांच्यासह सोमनाथ गायकवाड या प्रमुख आरोपीसह 10 जणांना अटक केली आहे. वनराज आंदेकरांच्या हत्येनंतर पुण्यातील गँगवॉर भडकण्याची शक्यताही व्यक्त केली जाते. पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात या आंदेकर कुटुंबाचा रक्तरंजित इतिहास तब्बल 5 दशकांचा आहे आणि याला नेमकी ठिणगी कधी आणि केव्हा पडली ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मागील 5 दशकांपासून आंदेकर कुटुंबाची पुण्यातील मध्यवर्ती भागात दहशत राहिली आहे. आंदेकर कुटुंब हे राजकारणातही सक्रिय आहे. आंदेकर कुटुंबातील अनेक जण पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून येत होते. आंदेकर कुटुंबाच्या इतिहासावर सुद्धा एक नजर टाकूया. 70च्या दशकात जुने कपडे घेऊन त्या बदल्यात भांडी विकणं हा आंदेकर कुटुंबाचा प्रमुख व्यवसाय होता. पुढे हे आंदेकर कुटुंब गुन्हेगारीकडे वळलं. जुगार, मटका, खंडणी अशा विविध मार्गांनी मध्यवर्ती पुण्यामध्ये हे कुटुंब स्थायिक झालं.
बाळकृष्ण आंदेकरच्या टोळीतील प्रमोद माळवदकर वेगळा झाला. 70च्या दशकात पुण्यात आंदेकर माळवदकर गँगवॉरला सुरुवात झाली. त्यातून आंदेकर टोळीनं प्रमोद माळवदकरच्या वडिलांची 1978मध्ये हत्या केली. या हत्येचा बदला म्हणून माळवदकर टोळीनं बाळकृष्ण आंदेकरची 1984ला हत्या केली. बाळकृष्ण आंदेकरच्या हत्येनंतर या टोळीची सूत्र त्याचा चुलत भाऊ सूर्यकांत आंदेकरकडे आली. सूर्यकांत आंदेकरला हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आणि या टोळी युद्धातून पुण्यात पुढे 6 हत्या झाल्या. त्यानंतर पुणे पोलिसांनी 1997 मध्ये प्रमोद माळवदकरचा एन्काउंटर केल्यावर हे टोळी युद्ध शांत झालं. पुढे आंदेकर कुटुंबानं गुन्हेगारीबरोबरच राजकारणातही प्रवेश केला आणि बाळकृष्ण आंदेकरची बहीण वत्सला आंदेकर या 1997ला नगरसेवक म्हणून निवडून आल्या. तर 1998ला सुरेश कलमाडींच्या पाठिंब्यावर त्या पुण्याच्या महापौर सुद्धा बनल्या. तर जन्मठेपेची शिक्षा झालेल्या सूर्यकांत आंदेकरांची पत्नी राजश्री आंदेकर या देखील नगरसेविका बनल्या. आंदेकर कुटुंबातील रमाकांत, गणेश, उदयकांत आणि वनराज हे देखील नगरसेवक बनले. वनराज हा सूर्यकांत आणि राजश्री यांचा मुलगा, तर संजीवनी आणि कल्याणी या मुली. पुढे या सख्ख्या भावा बहिणीमध्ये मालमत्ता आणि वर्चस्ववादातनं वाद सुरू झाले. यातूनच जयंत कोमकर आणि सोमनाथ गायकवाड याचा साथीदार निखिल आखाडे याच्यावर काही महिन्यांपूर्वी सूर्यकांत आंदेकरनं हल्ला केला होता. सूर्यकांत आंदेकरवर त्यावेळी मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात आली. मात्र राजकीय दबावामुळे सूर्यकांतला जामीन मिळाला. जयंत कोमकर आणि सोमनाथ गायकवाडनं वनराज आंदेकरलाही संपवलं. मात्र मध्यवर्ती भागातील या टोळी युद्धानं पुण्यात पुन्हा एकदा भीतीचं वातावरण पसरलंय. वनराज आंदेकरांच्या हत्येमुळे पुण्यात पुन्हा एकदा गँगवॉर सुरू झालंय की काय अशा चर्चा आता सुरू झाल्याय. मात्र आता इथून पुढच्या काळात हे टोळी युद्ध आणखी भडकणार तर नाही ना, याची खबरदारी घेण्याचं आव्हान पुणे पोलिसांसमोर असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat.com.